आंदोलनादरम्यान काकासाहेब शिंदे यांनी आत्महत्या केली आणि खऱ्या अर्थानं एक वेगळी क्रांती त्यानंतर निर्माण झाली. जवळजवळ 40 जणांनी आपला प्राण आरक्षणासाठी दिला. माझ्यासोबत काकासाहेब शिंदे यांचे भाऊ अविनाश शिंदे आहेत. काय सांगाल, त्यांच्या बलिदानानंतर अखेर आज विधानसभेमध्ये हे विधेयक जे आहे हे मंजूर झालेलं आहे, काय वाटतं, काय भावना आहे?
काकासाहेबांच्या बलिदानानंतर खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्र मराठा आरक्षणासाठी पेटून उठला. 4 महिन्यानंतर शासनानं आज जे 1.25% आरक्षण जाहीर केलं त्याबद्दल शासनाचे म्हणजे शासनाच्या निर्णयाचं स्वागतच, पण हे आरक्षण कोर्टामध्ये टिकेल याची खात्री समाज नाही देऊ शकत. समाजाचं पहिल्या सरकारनेही असंच नुकसान केलं, या सरकारने करू नये अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि काकासाहेबांचं आणि इतर 40 समाज बांधवांचं बलिदान व्यर्थ जाऊ नये यासाठी शासनानं कोर्टात टिकणारं आरक्षण द्यावं.
काकासाहेब गेल्यानंतर अनेक आश्वासनं तुम्हाला देण्यात आले होते, तुम्हाला मदत जाहीर झाली होती, नोकरी जाहीर झाली होती, याबाबत पुढं काय झालेलं आहे?
शासनानं मदत जाहीर केल्याप्रमाणे तेवढी मदत दिलेली नाही आणि नोकरीही दिलेली नाही. नोकरी मला संस्थेमध्ये दिलेली आहे आणि त्या संस्थेमध्ये नोकरी दिलेली त्या नोकरीलाही शासनाने मान्यता दिलेली नाही अजून.
नक्कीच माझ्यासोबत संतोष माने आहेत. औरंगाबाद जिल्ह्यात मुख्यतः अनेक आत्महत्या झाल्या, प्रत्येकांना जिल्हाधिकाऱ्यांनी लेखी आश्वासनं दिले. काय याचा तुम्ही पाठपुरावा गेले अनेक दिवस करतायत, काय याबाबत सरकारचं धोरण आहे आणि काय मदत मिळाली आहे?
मग काकासाहेब हुतात्मा झाल्यानंतर त्वरित लगेच त्याच सेम डे शासनाने 25 लक्ष रुपये आर्थिक मदत, अविनाशला सरकारी नोकरी अशा प्रकारची मदत जाहीर केली होती. अशाच प्रकारे जे काही इतरही बांधव मराठा समाजाचे हुतात्मा झालेत त्यांच्या परिवारात देखील रक्कमाचे आकडे वेगवेगळे आहेत, पण अद्याप त्या लोकांना कुठेही त्याच्यामध्ये आत्तापर्यंत मदत मिळाली नाही. कुठेतरी प्रशासन, इथलं जे लोकल प्रशासन जे आहे कुठेतरी याच्यामध्ये त्यांनी पाठपुरावा करण्यामुळे कुठेतरी हलगर्जीपणा केला असं याच्यामधून दिसून येतं. आम्ही देखील त्याच्यामध्ये सतत त्यांच्या अनेक भेटी घेतल्यानंतर देखील ते अजून येणार आहे, होणार आहे असे ह्या गोष्टीचे त्यांचे उत्तर असतात. काकासाहेबांच्या कुटुंबियाला सरकारच्या वतीने 10 लक्ष रुपयाची मदत मिळाली, 25 लक्ष रुपये मदत करणार असं त्यांनी त्या दिवशी जाहीर केलं होतं. 15 लक्ष रुपयाचं फॉलोअप आमचा आहे, ते पर्स्युएशन आम्ही करत आहोत आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की आज जसा आरक्षणाचा मुद्दा जसा आत्तापर्यंत होता तो सरकारने निकाली लावला, त्याच पद्धतीने जे काही मराठा बांधवांवरती आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे सरकारने मागं घेण्यामध्ये एक पाऊल पुढे उचलावं. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही मदत ह्या सर्व हुतात्मांच्या घरच्यांना, परिवारांना जाहीर केली होती ती मदत देखील पद्धतीने लवकरात लवकर जर त्यांना मिळाली, त्यांच्या भविष्यातील त्यांचा उदरनिर्वाह होण्यासाठी त्यांना त्याच्यामधून मदत होईल.
आजच्या निर्णयाबद्दल तुमचं?
नक्की स्वागत आहे. आजच्या निर्णयाचं 16% आरक्षण जे मराठा समाजाला मिळालं, याच्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व धर्मीय, सर्व जातीतील लोकांची याच्यामध्ये भावना होती की कुठेतरी मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि प्रत्येक मोर्चामध्ये फक्त मराठा समाज नसून तर प्रत्येक धर्मातील, प्रत्येक जातीतील सर्व नागरिक त्याच्यामध्ये समाविष्ट होते. सगळ्यांची जी भावना होती आणि त्या भावनेला कुठेतरी सरकारने देखील पॉझिटिव्हली घेऊन अभ्यासपूर्वक परिपक्व असा एक अहवाल तयार करून शासनाकडे पाठवलेला आहे. त्याच्यामुळे आज नक्कीच हा आरक्षणाचा जो निर्णय शासनाने घेतला, आम्ही त्याचं स्वागत करतो आणि नक्कीच पुढे हा कोर्ट प्रोसिडिंग्समध्ये पण हा टिकेल अशी अपेक्षा बाळगून आम्ही याचं स्वागत करतो.
अविनाश शिंदे, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही या निर्णयाचं स्वागत करत आहात का? कारण तुमचं कुटुंब पूर्ण यामध्ये होरपळून निघालेलं आहे.
खरं तर हे आरक्षण ज्यावेळी कोर्टामध्ये टिकेल आणि खऱ्या अर्थानंच मराठा समाजाला या आरक्षणाचा फायदा होईल, त्या दिवशी आम्ही जाहीरपणे या निर्णयाचं स्वागत करू. सध्याही स्वागत करतोच, पण हे आरक्षण कोर्टात टिकेल की नाही हा मराठा समाजामध्ये संभ्रम आहे.
आरक्षण कोर्टात टिकेल की नाही हा जरी प्रश्न सध्या समाजासमोर उपस्थित असला तरी आज ज्या एकमतानं विधानसभेमध्ये हे जे विधेयक आहे हे मंजूर झालेलं आहे त्याचं स्वागत सर्व स्तरावरून करण्यात येत आहे. ETV भारतसाठी औरंगाबादहून अमेय पाठक.